तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली छान असा मिसळपाव खाऊन. त्यानंतर घरी आली आणि कामाला सुरुवात केली. सर्व कामं तशीच पडलेली होती, ती आटपलीत आणि जेवणाला सुरुवात केली. आता सकाळी मिसळपाव झालेलाच होता, त्यामुळे जेवणाला काही म्हटलं हलकं फुलकंसंच बनवावं, त्यामुळे थालीपीठ बनवायला घेतलं. आता हे दोन प्रकारचे मी पीठं भिजवून ठेवलेत. आमच्या थालीपीठाच्या पिठामध्ये सर्व भाज्या वगैरे मिक्स केल्या आहेत आणि थालीपीठ बनवलं आहे. आणि माऊसाठी पिठामध्ये काहीही मिक्स न करता तिच्यासाठी थालीपीठ बनवलं. जेवण झालं, सगळा ओटा वगैरे आवरला आणि संध्याकाळी गेलो आम्ही डीमार्टला. डीमार्टला गेल्यावर थोडं दोन तीनच वस्तू घ्यायच्या होत्या, पण खूप साऱ्या वस्तू घेऊन आम्ही बाहेर आलो आणि त्यानंतर मस्त अशी सॉफ्टी खाल्ली. संध्याकाळी जेवणाला लेकींसाठी आणि अहोसाठी पास्ता बनवला आणि माझ्यासाठी पा कांदा पोहे बनवायला घेतले. तोपर्यंत लेकी ट्युशनवरून आता ही पास्ताची रेसिपी मी पहिले पण शेअर केलेली आहे, तरी पण परत एकदा सांगते.
आल्या.
एका साईडला पास्ता उकडून घेतला, पॅनमध्ये तेल, कांदा, कोबी आणि गाजर बारीक चिरून फोडणीला दिले. ते दोन तीन मिनिटं परतल्याच्या नंतर tomato sauce, chilli sauce, mayonnaise आणि सोया सॉस टाकून छान मिक्स केलं. त्यानंतर यामध्ये पास्ता मसाला आणि शिजवलेला पास्ता टाकून दोन तीन मिनिटं परतलं. गॅस बंद केल्याच्या नंतर यावर खूप सारं चीज टाकलं आणि लेकींना खायला दिलं. चला तर मग.